Nagar news twenty four, प्रतिबिंब जनमानसांचे.
नमस्कार, मी मृणाल, Nagar news twenty four मध्ये आपलं स्वागत.
तिरुमल्ला तिरुपती बालाजी मंदिरातील मुख्य उत्सव मूर्त्यांचे शहरात होणार आगमन. श्रीनिवास कल्याणोत्सवाची जय्यत तयारी, भव्य शोभायात्रा आणि तिरुपती देवस्थानप्रमाणे होणार विवाह सोहळा. अहमदनगर शहरात तिरुपती आंध्र प्रदेश येथील तिरुमल्ला तिरुपती बालाजी देवस्थानच्या मुख्य गाभाऱ्यातील श्री तिरुपती बालाजी, पद्मावती देवी आणि महालक्ष्मी देवीच्या मुख्य उत्सव मूर्त्यांचे आगमन सत्तावीस फेब्रुवारी रोजी होणार आहे. पुणा रोडवरील शिल्पा गार्डन येथे सायंकाळी श्री बालाजींचा श्रीनिवास कल्याणोत्सव सोहळ्याचे आयोजन करण्यात आले आहे. तिरुमल्ला तिरुपती देवस्थानच्या वतीने जसा नित्य श्री बालाजींचा श्रीनिवास कल्याणोत्सव होतो तशाचा तसा सोहळा येथे होणार आहे, अशी माहिती कार्यक्रमाचे आयोजक आणि तिरुमल्ला तिरुपती देवस्थानचे विश्वस्त सौरभ बोरा यांनी पत्रकार परिषदेत दिली. याप्रसंगी बालाजींचा श्रीनिवास कल्याणोत्सवाच्या नियोजन समितीचे संजय लाथेड, अनिल लुंकड, किरण राका, अमित मुथ्था, आशिष खंडेलवार, पियुष मुथ्था, सुधीर मुनोत, अभिजित कोठारी, महेश गुगळे, धनेश कोठारी आदी उपस्थित होते.
संपूर्ण अहमदनगर शहर व नगरला लागून असलेल्या तालुक्यातील सर्व जनतेला विनम्र आवाहन करतो की सत्तावीस फेब्रुवारी मंगळवार रोजी बालाजी कल्याण उत्सव नगरमध्ये साजरा होत आहे. हा अभूतपूर्व योग आहे. बालाजीच्या दर्शनाने अनेक लोकांच्या चिंता पीडा दूर होतात. अतिशय नावाजलेलं हे देवस्थान आहे आणि ते दूर तिरुपती बालाजी स्वतः आपल्याला दर्शन देण्यासाठी नगरमध्ये येत आहेत. तर या संधीचा फायदा घ्यावा आणि आपण सर्वांनी दर्शनाचा लाभ घ्यावा. तिरुपती बालाजीचा प्रसाद आपल्याला तिरुपतीवरून येणार आहे आणि त्याचा प्रसाद जरूर ग्रहण करावा आणि आपण सर्वांनी येऊन ह्या कार्यक्रमाची शोभा वाढवून सहकार्य करावे ही नम्र विनंती सौरभ बोरा परिवार आणि त्यांच्या मित्र परिवारातर्फे मी तुम्हास करत आहे. मी रवींद्र कटारिया, चार्टर्ड अकाउंटंट.
नमस्कार, मी सर्व सौरभ बोरा परिवार हा जो पाचशे सातशे लोकांचा इथे आहे त्या परिवारातील एक सदस्य अनिल पोखरणा, पोखरणा ज्वेलर्स, अहमदनगर. आज अहमदनगरमध्ये अभूतपूर्व असं बालाजीचं दर्शन नगरमध्ये होत आहे. आजकाल दिवसेंदिवस बालाजीला जाऊन दर्शन घेणं एवढं सोपं राहिलेलं नाही. फार अवघड, बारा तास, आठ तास, दहा तास अशी एवढा वेळ बालाजीला गेल्यावर लागतो आणि इथे आज बालाजी येऊन आपल्याला दर्शन देणार आहेत. ही अरेंजमेंट सौरभ बोरा परिवाराने केलेली आहे. त्यात सौरभ बोरा इतकाच सहभाग सर्व जे व्हॉलेंटियर किंवा जे काम करतायत त्यांचा आहे. मी सर्वांना आवाहन करेल की तिरुपती बालाजी, पद्मावती माता आणि ल महालक्ष्मी मातेबरोबर जे लग्न सो सोहळा होणार आहे तो अगदी भव्य दिव्य स्वरूपात असेल, त्याचा जरूर लाभ घ्यावा. दुपारी चार वाजता बडीसाधन मंगल कार्यालयामधून मिरवणूक निघणार आहे व संध्याकाळी सहा ते साडेसात या वेळेत लग्न समारंभ शिल्पा गार्डनला होणार आहे. जास्तीत जास्त लोकांनी याचा लाभ घ्यावा आणि बालाजीवर येणाऱ्या प्रसादाचा सुद्धा लाभ घ्यावा अशी मी सर परिवारातर्फे विनंती करतो.
प्रतिनिधी Nilesh Agarkar, Nagar news twenty four, Ahmednagar.
Nagar news twenty फोरला सबस्क्राईब करा.